अं, आपला शेतमाल हा आपण स्वतः विक्री केल्यास कशा पद्धतीने फायदा होतो एक चर्चा करू आपण. आता तुम्ही हे जे जांभळाची झाडं घेतलात, तुम्ही जांभळाची झाडं घेऊन स्वतः सगळं कष्टानं जे आहे ते कॅरेट भरता आणि कॅरेट डायरेक्ट मार्केटला नेऊन आडतीवर विकता, बरोबर नाही?
हं.
तर ते कितीला जातं आहे? वीस किलोचं कॅरेट हजार रुपयाला.
हं.
पण ते जर तुम्ही वैयक्तिक जर बसून जर विकला थेट अं, म- ग्राहकाला, तर आता काय सध्या मी जे काय पाहिलं तर एकशे वीस ते दीडशे रुपये चालू आहे रेट.
हं.
तर सांगायचा उद्देश हा आहे की ह्याच्यामध्ये किलोच्या किलो मागं, बरोबर नाही, किलो मागं मला एक वाटतं की किलो मागं तुम्हाला इझी गोईंगमध्ये स्वतः जर बसला होतो पन्नास साठ रुपये वाटत का नाही?
वाटते.
हा विषय आहे की आपण अं, शेतमाल जो आहे तो शक्यतो स्वतः विक्री करणं गरजेचं आहे.
हां.
अं, हे अशा पद्धतीने ठोक व्यापाऱ्याला देतात ते जे आहे ते थोडंसं आपल्याला म्हणजे आर्थिक नुकसान आपलं ह्याच्यामध्ये होतंय.
थोडं हां.
ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.